हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मी चालले आहे गोरेगावला आणि तिथे पाम एक्स्पो नावाचा साऊंड्स, लाईट्स याचं लेटेस्ट टेक्नॉलॉजी आणि सगळे लेटेस्ट इक्विपमेंट्स, त्याच्या ॲक्सेसरीज याचं भलं मोठं एक्झिबिशन कम सेल असतो आणि हे दरवर्षी असतं, मुंबईत असतं किंवा मुंबईबाहेर असतं. आणि इथे काही नावाजलेले म्युझिकल बँड्सना ते इन्व्हाइट करतात. तर माझा दादा आहे विशाल दादा, त्यांचा समर्पण नावाचा वेल एस्टॅब्लिश असा म्युझिकल इन्स्ट्रुमेंटल बँड आहे. तर तो बघण्यासाठीच आम्ही गेलो होतो. इथलं वातावरण इतकं भारी होतं की तुम्ही नाचल्याशिवाय राहणारच नाही. आम्ही तिथे खूप एन्जॉय केलं आणि इथे ॲट अ टाईम जवळजवळ पंधरा ते सोळा बँड्स चालू असतात. तुम्ही कुठल्याही बँडला जाऊन जॉईन होऊ शकता, तुम्ही बघू शकता. तर तिथनं आम्ही निघालो आणि घरी आलो. मी घरी येता येता याचाच विचार करत होते की मी आता जेवायला काय करायचं. हा सगळ्यांचा, सगळ्या मुलींचा गहन प्रश्न असतो की रोज जेवायला काय करायचं. प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात, त्यानुसार आपल्याला ते ठरवावं लागतं. असो, मी घरी आले आणि फ्रीजमध्ये मस्तपैकी चपातीचं पीठ मी मळून ठेवलेलं होतं आणि मला सवय आहे थोडीशी अर्ध प्रिपरेशन जेवणाची करून ठेवायची, म्हणजे कुठून आल्यानंतर आपल्याला पटकन काहीतरी खायला करायचं असेल तर ते करता येतं. एका बाजूला बटाटे शिजत ठेवले, काही नसलं की बटाटा माहिती आहे आपल्याला, आणि एका बाजूला मी चपात्या केल्या. ऑर्डर केलं झोमॅटो स्विगीवरून तर ते दोन मिनटात तुम्हाला पार्सल आणून देतात. पण आम्ही बाहेरचं खाणं मोस्टली अवॉइडच करतो. ज्यावेळी शक्यच नाही किंवा मी खूपच उशिरा कार्यक्रमातून आले किंवा असं काही असेल तर आणि तरच आम्ही ऑर्डर करून खातो, नाहीतर ऑर्डर करत नाही. का कारण की आम्ही जेव्हा ओरोसला राहायला होतो तिथे तीन किलोमीटरचा प्रवास करून आम्हाला मार्केट होतं आणि जवळ मिरची हवी असली तरी तुम्हाला तीन किलोमीटर कच्चा रस्ता पार करून यावं लागायचं. त्यामुळे आहे त्याच्यात ॲडजस्ट करण्याची सवय मला तिथे लागली. त्यामुळे आम्ही जास्त बाहेरचं ऑर्डर करत नाही, ते आरोग्यासाठी पण हानिकारक असतं. घरचं जेवण is the best. So आम्ही मस्तपैकी जेवण बनवलं आणि आम्ही जेवलो आणि थोडासा आराम करून संध्याकाळी मी बोरिवली मार्केटला गेले, कारण आम्ही उद्या गावी चाललो आहे. तर गावाकडे सगळ्या वस्तू व्यवस्थित मिळत नाहीत, इथे त्या पटकन मिळून जातात. कुणाला काही गिफ्ट द्यायचं असेल किंवा कुणाला काही वस्तू हवी असेल, कपडे हवे असतील, काही हवं असेल तर मी इकडनं घेऊन येते. माझ्यासाठी पण मी बऱ्याच वेळा इथे शॉपिंग करायला जाते, पण जेव्हा गरजेचं असेल तेव्हाच.
सो मी बोरिवली मार्केटमध्ये गेले तर तुम्ही बघू शकता इथे बरेचसे ड्रेसेस आहेत आणि हे खूप अफोर्डेबल रेंजमध्ये असतात. बाराशे, तेराशे, सातशे, आठशेच्या दरम्यान हे ड्रेसेस तुम्हाला मिळतात आणि बऱ्यापैकी सायझेस यांच्याकडे अवेलेबल असतात. खूपच five X L, six X L नसतात, पण बऱ्यापैकी साईज असतात. आपल्याला जी लागते त्याच्यापेक्षा जास्त एक साईज एक्स्ट्रा आपण त्यांच्याकडनं घ्यायची. या पर्स आहेत, यांची रेंज अडीचशे ते पाचशे, सहाशे अशी होती. मला एक गिफ्ट घ्यायचं होतं म्हणून मी याच्याकडे आले. यांची क्वालिटी खूप चांगली असते आणि तुम्ही ते वर्षभर वापरू शकता. मुलींना अशी सवय असते की एकच वस्तू किंवा एकच ड्रेस ते सारखं सारखं रिपीट करायला आवडत नाही, नवीन नवीन वापरायला आवडतं. सो हे त्यांच्यासाठी बेस्ट आहे, कारण तुम्ही जर शॉपमध्ये गेलात खरेदी करायला तर तिथे खूप महाग मिळतात. जेव्हा तुम्हाला खूपच चांगल्या कार्यक्रमाला जायचं असेल किंवा काही असेल तर तुम्ही शॉपमध्ये जाऊन शॉपिंग करू शकता. अदरवाईज तुम्ही इथे तुम्हाला सगळं अफोर्डेबल रेंजमध्ये मिळून जातं. इथे काही कानातले ते मी बघते, मी इकडनंच नेहमी घेते आणि वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या रंगाचे यांच्याकडे कानातले असतात. तुमच्या प्रत्येक ड्रेसवर मॅच होऊ शकतात असं बऱ्यापैकी मटेरियल यांच्याकडे असतं. या बांगड्या आणि हे क्लिप्स यांच्याकडे मी नेहमी घेते. साडीवर मॅचिंग बांगड्या वगैरे यांच्याकडे खूप छान मिळतात, तर मी इथे नेहमी येत असते. सो हे झालं. त्याच्यानंतर मी थोडासा मार्केट फिरले. हे मोक्ष प्लाझा आहे, हा बरोबर एक्झॅक्ट बोरिवली स्टेशनच्या बरोबर समोर आहे. हे सगळं वेस्टला आहे. वेस्टला फिरते मी, मी राहते पण वेस्टला, त्यामुळे इथे मी नेहमी येत असते. सो असा माझा दिवस खूप छान गेला आणि आपण भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you.